तर मेल नर्सेस बचाव समितीच्या आंदोलकाला पोलीस घेऊन गेलेत. आंदोलन चिघळलं, आंदोलक संतप्त, प्रशासनाचा दबाव आंदोलनकर्त्यांवरती वाढत असल्याचा आरोप. मेल नर्सेस बचाव समितीतर्फे गेल्या अठरा ऑगस्ट रोजीपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आंदोलन चिघळत चालल्यामुळे प्रशासनाचा दबाव आंदोलनकर्त्यांवरती वाढत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. यातील एक उपोषणकर्त्याला काल अत्यवस्थ झाल्यामुळे शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं, तर दुसऱ्या उपोषणकर्त्याला पोलिसांनी जबरदस्तीने उचलून नेलं असल्याचा आरोप करण्यात आला असून अशा परिस्थितीमध्ये पुढील आंदोलनाची दिशा याबाबत आंदोलनकर्त्यांनी माहिती दिली आहे.
पालकमंत्री हे सामाजिक न्यायमंत्री पण आहेत. त्यांना आम्ही पंधरा ऑगस्ट आणि याच्या आधी पण निवेदन दिले. पंधरा ऑगस्टला मी स्वतः मेल नर्सेस बचाव समितीकडून त्यांना आम्ही उपोषण करणार आहोत आणि आपण आमच्या मागण्यांची तातडीने दखल घ्या, याच्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालय येथे शासकीय झेंडावंदनामध्ये मी त्यांची भेट घेतली होती आणि त्यांना सांगितलं होतं, त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकली होती, त्यांनी दखल अजूनही घेतलेली नाही. आजचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. दुर्गादास शिंदे, शंकर नाईक नवरे, शंकरला तर यांनी दमनशाही करून जबरीनं हे केलेलं आहे, त्याचे फुटेज आपल्याकडे आहेत. दुर्गादास शिंदे आणि शंकर आता ऍडमिट आहेत. सचिन कंधारे पुढचा किल्ला लढवत आहेत, त्यांच्यासोबत आनंद सानप हे आता दुसरे उपोषणार्थी पुन्हा बसलेले आहेत आणि दुर्गादास शिंदे आणि दुर्गादास शिंदे आणि शंकर नाईक नवरे पुन्हा डिस्चार्ज घेऊन या मैदानात पुन्हा येत आहेत.
प्रकृती बिघडतीये, दिवसेंदिवस वाढते, मात्र मागणी मागणी जी आहे या मागणीकडे दुर्लक्ष दिसतंय.
ही आम्ही मागणी संविधानाच्या जोरावर करत आहोत, लिंग भेदभावाच्या जोरावर जो अन्याय केलेला आहे त्याच्याच आधारावर करत आहोत. असा वैज्ञानिक दृष्टिकोन दाखवा की पुरुषांमध्ये सेवाभाव नाही, पुरुषांना डावलण्याचं कारण काय हे आम्ही मागत असताना ते याचं उत्तर देत नाही आहेत आणि त्याच्यामुळं या मागणीकडे मला वाटते ते फसलेले आहेत. ही मागणी त्यांना रद्द करावी लागेल आणि तोपर्यंत आमचं आमरण उपोषण थांबणार नाही.
पाचवा दिवस आहे, पुढची दिशा कशा असणार?
पुढची दिशा अशी आहे की आता आमचे पुन्हा पुढचे कार्यकर्ते उपोषणाला आम्ही बसून दिलेले आहेत, पोलिसांना आम्ही ते कळवणार आहोत आता कोण बसलेला आहे. यानंतर आता हे उपोषण आमरण उपोषण जोपर्यंत रद्दचा निर्णय होत नाही तोपर्यंत घेणार नाही आणि आता महाराष्ट्रातले सर्व मेल फिमेल नर्सेस छत्रपती संभाजीनगरकडे लवकरच कूच करत आहेत.
उपस्थित सर्व उपोषणकर्ते, पंधरा ऑगस्टच्या पूर्वी मला वाटतं सर्व शिष्टमंडळ माझ्याकडे आलं होतं. ऐंशी वीसचा जो काही हा डिफरन्स आहे त्या संदर्भात त्यांनी मला निवेदन दिलं होतं. आम्हाला आमच्या हक्काचं द्या आणि पात्रते पात्रतेनुसार द्या, आम्ही आमच्या गुणवत्तेच्या आधारे हे सर्व मागतोय असं त्यांचं सर्वांचं मत होतं. त्यांनी ज्या गोष्टी मला सांगितल्या त्यामध्ये मुंबईला जे काय उपोषण किंवा आंदोलन झालं त्याच्यानंतर फक्त सेक्रेटरीची भेट झाली, सेक्रेटरीने त्यांना काहीतरी उडवाउडवीचे उत्तर दिले असं त्यांचं म्हणणं आहे. हा जो निर्णय असेल, एखादा निर्णय जर घ्यायचा असेल तर त्याला सेक्रेटरी हा जबाबदार नसतो, तर त्याला एक शासन म्हणून जे राज्यकर्ते असतात त्यांनी निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी करण्याचं काम हे खालच्या पातळीवर होतं.
म्हणून मी त्यांनाही सुद्धा सांगितलं की तुमचं हे जे आंदोलन आहे हे या जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाचा खऱ्या अर्थानं पाठपुरावा करायचा असेल तर तो मुख्यमंत्र्यापर्यंत हे विषय जाऊनच होईल, या याबद्दल शंका नाही. आता मी जरी असलो, पालकमंत्री जरी असलो, मी याच्यात काय निर्णय घेणार आहे, तर निर्णय घेण्याचा अधिकार मला काही नाही. मी माझं फक्त तुमचं निवेदन पोस्टमन म्हणून मी त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. यासाठी मी यांना काल आजच आता सांगितलं की उद्या तुम्ही एक दोन पाच लोक या मुख्यमंत्री साहेब उद्या शहरामध्ये आल्याचे आहेत, त्यांना निवेदन देऊ. मंगळवारी आमची जी काही कॅबिनेटची बैठक असते त्या बैठकीमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा करता येते. चर्चा केल्यानंतर जे खात्याचे मंत्री आहेत हसन मुश्रीफ साहेब, त्यांची भूमिका काय, मग त्याच्या अनुसार सरकारची भूमिका काय, हे सर्व मंगळवारी तुम्हाला आपल्याला क्लिअर करता येईल. आणि शक्य झालं माझ्या लेवलला त्यांना सुद्धा सांगितलं की तिथं जर मुंबईमध्ये तुमचं जे काही उपोषण करते आहे त्याच्यातलं जर शिष्टमंडळ असेल तर त्याला मी हसन मुश्रीफ साहेबांनी जे संबंधित खात्याशी जे अधिकार त्यांच्याकडे आहे त्यांच्याशी तुमची एक बैठक घालून देतो. ते बैठक घालून देण्याचं काम निश्चित मी करू शकतो. म्हणून उद्या मला वाटतं उद्या जाऊ, उद्या येऊन एक निवेदन आपण सीएम कडे देऊ आणि मंगळवारी या संदर्भामध्ये सुद्धा हसन मुश्रीफ साहेबांच्या चेंबरला एक बैठक आयोजित करू. आजच्या घडीला मी तुम्हाला कोणतंही आश्वासन देऊ शकत नाही, परंतु जेवढं शक्य होईल तेवढं सहकार्य निश्चित करेल, एवढं तुम्हाला ग्वाही या ठिकाणी देतो. धन्यवाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.